अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेतल्या अल्पसंख्याक समितीची बैठक सुरू झाली. या बैठकीमध्ये अनेक प्रस्ताव चर्चेला येणार होते. त्यातलाच एक महत्त्वाचा प्रस्ताव होता की स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये आरक्षण नावाचा प्रकार ठेवायचा का? या अनुषंगाने एक प्रस्ताव संविधान सभेच्या या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीमध्ये आला आणि हा प्रस्ताव मांडला सी एच मुखर्जी यांनी. या अल्पसंख्याक समितीचे जे अध्यक्ष होते या ते अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी मीटिंग सुरू होती आणि या मीटिंगला अल्पसंख्याकांचे सगळे प्रतिनिधी उपस्थित होते, जसे की मुस्लिम असतील, शीख असतील, ख्रिश्चन असतील, ईसाई असतील, पारशी असतील किंवा अनुसूचित जाती जमातीचे प्रतिनिधी जे असतील ते सगळे प्रतिनिधी या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये हा प्रस्ताव सी एच मुखर्जी यांनी मांडला आणि त्यांनी असं सांगितलं की एकोणीसशे नऊमध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले आहेत, एकोणीसशे एकोणीसमध्ये शिखांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले आहेत आणि एकोणीसशे बत्तीसमध्ये अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागा देण्यात आलेल्या आहेत. परंतु ही सगळी झाली गोष्ट स्वातंत्र्यापूर्वीची. स्वातंत्र्यानंतरच्या या राज्यघटनेमध्ये या सगळ्या तरतुदी ठेवायच्या का याची चर्चा या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीमध्ये सुरू झाली आणि हा प्रस्ताव चर्चेला आला. यातल्या मुस्लिम प्रतिनिधींनी, शीख प्रतिनिधींनी, ईसाई प्रतिनिधींनी, ख्रिश्चन प्रतिनिधींनी, पारशी प्रतिनिधींनी सगळ्यांनी सांगितलं की स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये आता आम्हाला कोणत्याही प्रकारचे सेपरेट इलेक्टोरेट किंवा कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन नको आहे. त्याच्यामुळे भारताच्या राज्यघटनेमध्ये आता आम्हाला कोणत्याही प्रकारचे सेपरेट इलेक्टोरेट किंवा कुठल्याही प्रकारचे रिझर्वेशन संपवलं जावं. या सगळ्या प्रतिनिधींनी एच सी मुखर्जी यांच्या बाजूने मत का मांडलं याच्या पाठीमागचं कारण असं होतं की सरदार वल्लभभाई पटेल यांनी यापूर्वीच या सगळ्या प्रतिनिधींसोबत चर्चा केली होती आणि आपण जर सगळ्यांनी मिळून स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचे स्वतंत्र मतदारसंघ नको आहेत किंवा कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नको आहे असा जर ठराव पास केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठरावाच्या विरोधामध्ये जाता येणार नाही आणि सगळ्यांचंच आरक्षण संपेल आणि सगळ्यांचे स्वतंत्र मतदारसंघ संपेल याची आता गरज राहणार नाही असा ठराव आपण पास करूया. याची चर्चा सरदार वल्लभभाई पटेल यांनी या सगळ्या प्रतिनिधींसोबत अगोदरच केली होती. फक्त ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत चर्चा करू शकले नाहीत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रस्तावच मान्य करणार नाहीत हे सरदार वल्लभभाई पटेल यांना चांगल्या पद्धतीनं माहीत होतं. सरदार वल्लभभाई पटेलांनी एच सी मुखर्जी यांच्या मार्फत हा प्रस्ताव मांडला आणि एच सी मुखर्जी यांनी हा प्रस्ताव चर्चेला आणल्यानंतर या सगळ्या प्रस्तावाला सगळ्यांनीच एकमताने मंजुरी दिली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला. ते असं म्हणाले की येणाऱ्या कालखंडामध्ये अल्पसंख्याकांना स्वतंत्र मतदारसंघ किंवा प्रतिनिधित्व असणं गरजेचं आहे, तरच हा देश त्या प्रतिनिधींना आपला आहे असं वाटायला लागेल किंवा त्या समूहाला आपला आहे असं वाटायला लागेल. परंतु असं जर नाही झालं तर हे अल्पसंख्याक समुदाय हा देश आमचा नाही असं म्हणायला लागतील आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये काही दिवसासाठी का होईना पण त्यांना स्वतंत्र मतदारसंघ किंवा त्यांना राखीव जागा असणं आवश्यक आहे. पण या सगळ्या प्रतिनिधींनी विरोध केल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना काही बोलता येत नव्हतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की या सगळ्या प्रतिनिधींनी जरी त्यांची भाषा या प्रस्तावाच्या बाजूने मांडलेली असली तरी मी या प्रस्तावाच्या विरोधामध्ये आहे. या पुढे जाऊन सरदार वल्लभभाई पटेलांनी आणखीन एक मोठी शाळा केली. त्यांनी असं सांगितलं की आजच्या बैठकीचे अध्यक्षपद आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देऊया, कारण त्यांचा या संबंधातला अभ्यास प्रदीर्घ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ही गोष्ट लक्षामध्ये आली आणि त्यांनी असं सांगितलं की जर मी अध्यक्ष झालो तर मला मतदानाचा अधिकार राहणार नाही आणि माझा मतदानाचा अधिकार जर माझा हिरावून घेतला गेला तर या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव बहुमताने मंजूर होईल आणि या प्रस्तावाचं विश्लेषण करण्याचा अधिकार मला देखील राहणार नाही, कारण मी जर त्या समितीचा अध्यक्ष असेल तर माझ्या मताला काहीही किंमत असणार नाही. माझ्या मताला केव्हा किंमत असेल, जर पन्नास टक्के मत एका बाजूने आणि पन्नास टक्के मतं जर दुसऱ्या बाजूने पडले तर माझ्या मताला अर्थ असणार आहे. परंतु असं चित्र काही समितीच्या बैठकीमध्ये दिसत नव्हतं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीचं अध्यक्षपद नाकारलं आणि अध्यक्षपद नाकारून त्यांनी मतदानाला आलेल्या प्रस्तावाच्या विरोधामध्ये मतदान केलं. हा प्रस्ताव अठ्ठावन्न विरुद्ध तीन मतांनी पास झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक सहकारी आणि अल्पसंख्याक समुदायामधले मुस्लिमांचे एक सहकारी खलीकुल्लम या तिघांनी या प्रस्तावाच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि अठ्ठावन्न सदस्यांनी या प्रस्तावाच्या बाजूने मतदान केलं आणि इथं या सगळ्याच अल्पसंख्याक समुदायाचे स्वतंत्र मतदारसंघ त्यांना मिळालेलं आरक्षण संपुष्टात आलं. मी हे आज का सांगतो आहे त्याचं कारण असं आहे की आरक्षण कसं संपवलं जाऊ शकतं याचं एक उदाहरण तुम्हाला मी या अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नासच्या बैठकीमध्ये दिलेलं आहे. आता हे आज का लागू होतं त्याचं कारण असं आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये आरक्षणाच्या अंडर असलेल्याच लोकांना आरक्षणाच्या अगेन्स्टमध्ये उभं केलं जातं आहे. जसं ओबीसीमधला एक वर्ग आहे जो आरक्षणाच्या बाबतीमधल्या ज्या वेगवेगळ्या भूमिका मांडतो आहे आणि ओबीसीमधून बाहेर काढण्या पडण्याची चर्चा करतो आहे. ओबीसीमधून बाहेर पडून त्यांना एस टीमध्ये जायचं आहे, कोणाला एस सीमध्ये यायचं आहे आणि एस सीमधल्या आरक्षणधारकांना देखील त्यांच्यामध्ये उपवर्गीकरण करायचं आहे. त्याच्यामुळं हा सगळा आरक्षणाचा वाद जर पेटला तर ह्या आरक्षणाचा वाद पेटल्यानंतर शेवटच्या टप्प्यावरती आपण ह्या येऊ की आरक्षण आता ठेवायचं का, या मुद्द्यावरती आपण एके दिवशी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दिवशी आपलं सगळ्यांचं आरक्षण संपलेलं असेल ही गोष्ट लक्षात ठेवा. यासाठी जास्त काही करावं लागणार नाही. एका समितीची स्थापना करावी लागेल. समितीची स्थापना केल्यानंतर या समितीमध्ये जे सदस्य असतील ते सदस्य शेड्यूल्ड कास्टच्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये जे वाद निर्माण झालेले आहेत, जे आरक्षणाचं उपवर्गीकरण मानतात, ज्यांना क्रिमिलेअर हवं आहे किंवा ज्यांना आरक्षणामध्ये एकी हवी आहे, अशा सगळ्यांच्या सोबत चर्चा करेल आणि आरक्षणामध्ये क्रिमिलेअर आणण्याचा प्रयत्न केला जाईल एक, दुसरा आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं जाईल आणि यांच्यामध्ये वाद निर्माण केले जातील आणि हे प्रकरण कोर्टामध्ये जाईल. पुन्हा याच्यावर त्या समित्या बसतील, कोर्टामध्ये तारखा वाढतील आणि एके दिवशी यातल्या अनेक समूहांचं आरक्षण संपल्याशिवाय राहणार नाही.
यातल्या फक्त बौद्ध समुदाय या आरक्षणाच्या बाबतीमध्ये लढतो आहे आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये लढत असल्यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का लागण्याची शक्यता कमी आहे. पण यातले जे काही इतर वर्ग आहेत, इतर जाती आहेत, त्यांना मात्र थोडं थोडं बाजूला करून त्यांचं आरक्षण पूर्णतः संपवण्याचा कट रचला जाऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या लोकांनी सावध होणं गरजेचं आहे. ओबीसीमध्ये देखील तेच घडायला लागलेलं आहे. ओबीसीमधले देखील काही वर्ग आता ओबीसीमध्ये आम्हाला नको आहे, आम्हाला एस टीमध्ये टाका, एस सीमध्ये टाका असं म्हणत म्हणायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे एकूणच सगळ्याच आरक्षणाचा वाद निर्माण झालेला आहे. शेड्यूल्ड कास्टच्या आरक्षणाचं जर उपवर्गीकरण झालं तर त्यातल्या एकोणसाठ जातीपैकी किती जातींचं उपवर्गीकरण करायचं हा खरा प्रश्न आहे. यातला फक्त एकच समुदाय आहे, मातंग समुदाय, जो या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याची मागणी करतो आहे, ज्याची लोकसंख्या बार्टीच्या अहवालानुसार एकोणीस टक्के आहे. हालाकी ही लोकसंख्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये एकतीस टक्क्यापर्यंत होती, पण या अहवालामध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे की फक्त एकोणीस टक्के लोकसंख्या याच्यामध्ये राहिलेली आहे. आता याच्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे जे लोक ख्रिश्चन झालेले आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही, ही गोष्ट पक्की करून घ्या, कारण याचा केंद्राचाही जी आर आहे आणि स्टेटमध्ये देखील याचा जी आर काढला गेलेला आहे. जे लोक ख्रिश्चन झालेले आहेत किंवा जे लोक मुस्लिम झालेले आहेत त्या लोकांना मात्र या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे मातंग समाजामधले जवळपास अकरा टक्के लोक, अकरा ते बारा टक्के लोक हे आरक्षणाच्या बाहेर ऑलरेडी पडलेले आहेत. त्याच्यामुळे एकोणीस टक्के लोकांचा आरक्षणाचा प्रश्न आहे. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखीन या मातंग समाजामधले अनेक लोक असे आहेत जे स्वतःला अस्पृश्य समजत नाहीत. त्यांना असं वाटतं की आम्ही हिंदू आहोत आणि त्याच्यामुळं जे लोक हिंदू आहेत असं त्यांना वाटतं, असं सांगितलं जाईल भविष्यामध्ये आणि हिंदू असलेल्या लोकांचं आरक्षण काढून घेतलं जाईल. त्याच्यामुळं मातंग समाजाची जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या किमान नऊ ते दहा टक्क्यावर देखील येण्याची शक्यता भविष्यामध्ये आहे. येणाऱ्या दहा वर्षामध्ये आपण ते बघू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ज्या काही इतर अठ्ठावन्न जाती आहेत त्यापैकी बौद्ध जात जरी वेगळी सोडली तर इतर सत्तावन्न जातीचं देखील प्रकरण अशाच प्रकारचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या देखील आरक्षणाला भविष्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून जोपर्यंत तुमची एकी आहे तोपर्यंत तुमचं आरक्षण टिकून राहणार आहे, पण ज्या दिवशी तुमची बेकी होईल त्या दिवशी मात्र तुमचं आरक्षण संपल्याशिवाय असणार नाही. आणि याचं उदाहरण म्हणून आपण अल्पसंख्याक समितीचा हा इतिहास काढून बघतो की तिथं एकी असलेले अल्पसंख्याक समुदाय त्यांची बेकी कशी निर्माण केली गेली आणि आरक्षण कसं संपवलं गेलं. त्याच्यामुळं हे उदाहरण आपल्यासाठी पुरेसं असावं असं मला वाटतं की आरक्षण संपवण्यासाठी नेमकं काय केलं जाऊ शकतं. सरदार वल्लभभाई पटेलांनी हा कट रचला आणि एच सी मुखर्जी यांनी प्रस्ताव मांडला आणि अठ्ठावन्न सदस्यांनी सरदार वल्लभभाई पटेलांच्या बाजूने मतदान केलं. खली खुल्लम जे व्यक्ती होते मुस्लिम, ते नंतर कराचीला निघून गेले, ते पाकिस्तानमध्ये स्थायिक झाले, ते पुन्हा भारतामध्ये आलेच नाहीत. मौलाना आझादांना त्यावेळेस काश्मीरसाठी एका कामासाठी पाठवलं गेलं, त्यांना या बैठकीमध्ये येऊ दिलं नाही. अशी अनेक षडयंत्र रचून हे आरक्षण तत्कालीन परिस्थितीमध्ये संपवलं गेलं. मुस्लिमांचं, शिखांचं, पारशांचं, ख्रिश्चनांचं या सगळ्यांचं रिझर्वेशन स्वतंत्र मतदारसंघ संपवले गेले. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र एकटे लढत राहिले आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही हे आरक्षण संपवणार असाल तर मी या संविधान सभेवरचाच बायकॉट करतो आणि संविधान सभेमधून बाहेर पडतो, असा इशारा त्यांनी दिला आणि त्यांनी हे आरक्षण कायम ठेवून घेतलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस होते म्हणून आरक्षण टिकून राहिलं, पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाहीत, त्याच्यामुळं तुमच्या माझ्या आरक्षणाला धोका निर्माण होऊ शकतो. तुम्हाला नेमकं या संदर्भामध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.